बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष लागवडीसाठी मिलिटरी जवान बेल्हे गावात दाखल. गेली चार वर्ष वृक्ष लागवड यशस्वी पूर्ण करून पाचव्या वर्षी एकशे पाच वृक्ष सुरक्षा जाळीसह लावण्याचा कार्यक्रम आज बेल्हे येथे पार पडला. यावेळी मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे भारतीय वायुसेनेचे ॲडव्हान्स हेडक्वार्टर दक्षिण पश्चिम वायू कमांड घोरपडी पुणे चे वीस जवान, दोन अधिकारी, त्यामध्ये wing commander Vijayji Shivtare, wing commander Arunima Vidhate यांनी या वृक्ष लागवडीमध्ये आपला सहभाग नोंदवला. श्री बेल्हेश्वर विद्यालयात या जवानांचे स्वागत करण्यात आले. वृक्षपूजन करून वृक्ष लागवडीमध्येही या जवानांनी आपलं श्रमदान केल्याचं पाहायला मिळालं. एक झाड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत आपल्या मातोश्रींच्या नावाने या ठिकाणी या विंग कमांडर लोकांनी झाडेही लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. यावेळी wing commander Vijay Shivtare, wing commander Arunima Vidhate यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना धाडसाचे कार्य काय करावे व धाडस असल्यास काय सिद्ध होते असेही यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वृक्ष लागवडीचे प्रणेते सुनीलजी चोरे यांनी केले. सूत्रसंचालन गोसावी सर यांनी केले, तर आभार विद्यालयाचे प्राचार्य अभंग सर यांनी मानले. यावेळी बेल्हे गावातील एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे माजी विद्यार्थी, या बेल्हे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
भारत माता की वंदे वंदे. आज आपल्या शाळेसाठी सुवर्णाक्षरात नोंद केला जाईल असा दिवस उगवला आहे. भारतीय वायुसेना भारत, ज्यांच्या जीवावरती आपण शांत घरी झोपू शकतो, ऊन, वारा, पाऊस या सर्वांना चोख उत्तर देत आपल्या राष्ट्राला सुरक्षित ठेवण्याचं काम ही मिलिटरी, वायुसेना आणि नौदल करत असतात. आणि आज त्या वायुसेनेतील सर्व अधिकारी वर्ग, जवान आणि त्यांच्या माता भगिनी आज आपल्याला आशीर्वाद द्यायला इथं आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. विंग कमांडर आदरणीय विजयजी शिवतारे, विंग कमांडर आदरणीय अरुणिमा विधाते, त्यांच्या मातोश्री, या सर्वांना या सर्वांचं स्वागत करण्यामध्ये आम्ही आमचा गौरव समजतो. या सर्वांनी आपल्या या आशीर्वाद वृक्ष उपक्रमात हजेरी लावली आणि आशीर्वादासाठी आलेले आहेत. त्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. आलेले सर्व माझे जवान बांधव असतील, अधिकारी असतील, त्या सर्वांचं पुनश्च स्वागत करतो. अभंग सर, पूर्ण आणि विद्यार्थी वर्ग, जमलेले पालक, इथले ग्रामस्थ, सरपंच मॅडम, गावकर मॅडम, उपसरपंच राजू शेठ पिंगट आणि सर्व ग्रामस्थ, सर्व या ग्रामपंचायतीचे सदस्य या सर्वांनी भरभरून आपल्याला आशीर्वाद द्यायला इथं उपस्थिती दर्शवलेली आहे. आपण अधिकचा वेळ घालवायचा नाहीये. आपण आता राष्ट्रगीताने सुरुवात करू आणि पुढील कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत. एक वृक्ष आपण आईसाठी काय देऊ शकतो? आईसाठी आपण कितीही केलं तरी आईचे उपकार आपण फेडू शकत नाही आणि तिच्या प्रेमासाठी, तिच्या सन्मानासाठी एक वृक्ष तरी लावला पाहिजे. आणि ही जी भेट असेल ती आपल्या आईला, ती कधीही कुणीही त्याचं पान फेडू शकत नाही. अशी ती भेट असेल. शेकडो वर्ष हा वृक्ष टिकेल. आई जसं सावली देते, फळ देते, त्याच प्रकारे हा वृक्ष आपल्याला फळ सावली देत राहील. म्हणून आपण यावर्षी पंचवीस फळझाडांची इथं लागवड करतोय. दहा गावठी आंबे आहेत, दहा जांभूळ आहे आणि पाच चिंचा आहे. आणि हा उपक्रम ज्यावेळेस केंद्र शासनाने सुद्धा पुढाकार घेतला आणि मला सांगायला आवडेल की आपण जो पाच वर्षापूर्वी उपक्रम करतोय, आपल्या आईवडिलांच्या नावाने झाड झाड लावतोय. आणि आता योगायोग बघा की पंतप्रधानांनी सुद्धा एक पाड मा एक पेड माँ के नाम हे अभियान चालू केलं आणि त्या अभियानांतर्गत हे मिलिटरीचे लोक असतील, वायुसेनेचे लोक असतील, यांनी सुद्धा याच्यामध्ये खूप हिरिरीने भाग घेतलाय. आणि त्याच उपक्रमाचा भाग म्हणून वायुसेनेची लोक आज आपल्या माता भगिनींना घेऊन इथे आलेले आहेत. तर अशाच एक माता भगिनी आहेत जी शक्यतो जर कुणाला सैनिक सैन्यामध्ये जायचं असेल तर आपण म्हणतो की बाळा जरा दुसरा पर्याय निवड, परंतु ह्या आई असतील, भगिनी असतील, छाती ठोकपणे सांगतात की माझं पहिलं प्रेम म्हणजे माझा देश आणि मग दुसरं माझं प्रेम माझं कुटुंब. असे हे जे काही वीर लोक आहेत हे आज आपल्या इथे त्यांच्या येण्यानं आपण पावन झालेलो आहोत.